Hello friends, the food space चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण हिवाळ्याच्या दिवसामध्ये इडली आणि डोश्याचं पीठ अतिशय सोप्या पद्धतीनं कसं आंबवायचं ते पाहणार आहोत. यामध्ये सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही आणि तरी देखील आपली इडली अतिशय सॉफ्ट, जाळीदार आणि मऊसूत झालेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिथं मी 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा मेथी दाणे देखील भिजत घातलेले आहेत आणि आपल्या 7 ते 8 तास आपल्याला हे साधारण भिजवायचं आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी छोटी पोहे घेतलेले आहेत. तांदूळ वाटायच्या अगोदर एक साधारण 10 मिनिटे आपल्याला पोहे भिजत ठेवायचे आहेत आणि ते पोहे भिजल्यानंतर आपल्याला तांदळासोबतच वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ वाटताना आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. कोमट पाण्यामुळे काय होतं, हिवाळ्यामध्ये देखील आपलं पीठ अतिशय छान आंबतं. आपले तांदूळ वाटून झालेले आहेत. असे रवाळ ठेवायचं आहे आपल्याला, थोडंसं अतिशय बारीक वाटायचं नाही तांदूळ. आता आपण दुसरे तांदूळ देखील याच पद्धतीने पोहे घालून वाटून घेऊयात. आणि आपलं वाटून झालेलं आहे तांदूळ. कोमट पाण्यामुळे काय होतं, हिवाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये पीठ लवकर आंबतं आणि आपल्याला बिलकुल असं सोडा किंवा इनो टाकावा लागणार नाही यामध्ये. अतिशय सुंदर आणि छान जाळीदार इडली होते आपली हिवाळ्यात देखील. आपली डाळ देखील वाटून झालेली आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये आणि डाळ ही तांदळापेक्षा थोडंसं बारीक वाटायची आहे आपल्याला. आणि आता यामध्ये दोन्ही पिठं आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेले पीठ काढण्यासाठी मी थोडंसं पाणी घालून याला मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण पिठामध्ये घालणार आहोत. आता याला आपण व्यवस्थित फेटून घेऊयात, जेणेकरून आपले डाळीचं आणि तांदळाचं पीठ हे एकजीव होईल व्यवस्थित. पीठ एकजीव झालं की मग आपलं पीठ हे छान आंबतं आणि व्यवस्थित त्याला जाळी देखील पडते पिठाला. आणि ही अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. आता याला आपण ओव्हरनाईटसाठी ठेवूयात आंबवण्यासाठी.
आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान आंबलेलं आहे ते. अगदी डब्याच्या बाहेर पडत आहे पीठ. याला सुंदर जाळी देखील पडलेली आहे. आता आपण याला चमच्याच्या साहाय्याने यातील एअर आपण बाहेर काढून घेऊयात. आपली एअर बाहेर निघालं की मग आपलं पीठ हे अर्ध्याच्या थोडंसं वर येतं. मग आपण यामध्ये मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी यामध्ये बिलकुल सोडा टाकलेला नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आपण याला मिक्स करणार आहोत. आता आपण इडली तयार करायला घेऊयात. इथे मी गॅसवर इडलीच्या पात्रामध्ये पाणी घालून पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता आपण इडलीच्या पात्राला थोडंसं तेलानं ग्रीसिंग करून घेऊयात. आणि ह्या इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला थोडं थोडं करून इडलीचं पीठ घालायचं आहे. आपलं पीठ छान आंबलेलं आहे. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण हे इडलीच्या पात्रामध्ये ठेवूयात वाफवण्यासाठी. याच पद्धतीने आपल्याला बाकीचे भांडे देखील पिठाने भरून घ्यायचे आहेत. आणि आता आपण याला झाकण लावून साधारण 15 मिनिटासाठी लो टू मीडियम हीटवर आपण वाफवायला ठेवूयात. आणि आपण आपली इडली झाली आहे की नाही ते चेक करूयात. सुरीच्या साह्याने आपल्याला याला चेक करायचं आहे. सुरीला बिलकुल पीठ लागलेले नाही, म्हणजे आपली इडली तयार आहे. आता याला आपण गॅस बंद करून इडलीच्या पात्राबाहेर काढायचं आहे. आणि एक 5 मिनिटे थोडंसं गार झालं की मग आपण याला सुरीच्या साह्याने अगदी हलक्या हाताने आपण हे इडली काढायची आहे. तुम्ही बघू शकता आपली इडली अतिशय हलकी, जाळीदार आणि मऊसूत झालेली आहे ती. आणि आपली इडली तयार झालेली आहे. आणि इथे मी सांबरची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती देखील नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.